मधील विद्यार्थी असतील आठपाडी मधील विद्यार्थी असतील विटा भागातले विद्यार्थी असतील विसापूर सर्कल मधले विद्यार्थी असतील त्याचबरोबर जत कवठे बंकाळ मधले विद्यार्थी त्यांना साक्षात भेटू नाही ना त्यांना सांगितलं की संभाजी से आपण हा लढा हातात घ्या आणि एका तरुण मित्रानं एका तरुण व्यक्तिमत्व उद्योजकानं सोना चांदीच्या चा उद्योग क्षेत्रामधनं कार्यरत असणाऱ्या एका धेव व्यक्तिमत्वानं हा लढा हातामध्ये घेतला आणि आज शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आज विटा तहसील कार्यालयाच्या समोर विटेच्या पावन मातीमध्ये हे लक्ष्मी उपोषण आज चालत कारण विटेची माती तिने मा वेगळं दिशा देण्याचं काम केलं या मातीनं अनेक नररत्नाला घडवण्याचं काम आमच्या आटपाडीत नेलगर्जी मधला मुलगा खानापुरात कॉलेजमध्ये येऊन शिकतो अनेक आमच्या असे ज्वरीत आणते शिक्षक झालेले सांगतात अनेक मुंबई पुण्याला कामाला असणार सांगतात की आम्ही खानापुरात शिकलो आम्ही विटेत बळवंत कॉलेजला शिकलो असेच सांगतात आणि अभिमानानं वर भरून येतो असे वेळेला कारण आम्हालाही सांगता येईल आमच्या तालुक्यात आहे ना ज्या वेळेला आम्ही बाहेर कुठे जाईल ना सांगली पुन्हा मुंबईला